आणि आता बातमी आहे, राजकीय वातावरण तापलंय पुण्यातलं, कारण पुण्यामध्ये केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या दौऱ्यादरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते आमनेसामने आले होते आणि पुण्यामध्ये बालगंधर्व चौकात महाविकास आघाडीतर्फे त्यामुळे आज मूक आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचवेळी पुण्यामध्ये अलका चौकात भाजप कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक पद्धतीने आंदोलन करताना दिसतात. रविवारी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांना भाजप पदाधिकाऱ्यांकडून मारहाण झाल्याचं हे प्रकरण होतं. आणि स्मृती इराणी यांच्या दौऱ्यादरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते आमनेसामने आले होते आणि बालगंधर्व चौकात महाविकास आघाडीतर्फे देखील एकीकडे आंदोलन सुरू आहे आणि त्याचवेळी पुण्यातल्या अलका चौकात भाजपचे कार्यकर्ते आक्रमकपणे आंदोलन करताना दिसतात. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांना भाजप पदाधिकाऱ्यांकडून मारहाण झालेली होती.
पुण्याची संस्कृती बिघडली आहे. पुण्यामध्ये आज लोकांना राष्ट्रवादीवरती विश्वास राहिला नाही. यांचे गुंड मोकाट सुटलेत. यांच्या गुंडांवरती पोलिसांचं नियंत्रण राहिलेलं नाहीये. एवढी वाईट परिस्थिती पुण्यामध्ये इथनं मागे कधीच नव्हती. म्हणून या गुंडगिरीच्या विरोधात, खोटे गुन्हे दाखल करण्याच्या विरोधात, मोगलाईच्या विरोधात आज आमचं आंदोलन आहे. आणि किती सरकारने प्रयत्न केला तरी ते भारतीय जनता पार्टीचा आवाज दाबू शकत नाही. आज आम्ही रस्त्यावरती उतरलोय. इथनं पुढच्या काळामध्ये हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरू, कमिशनर ऑफिसवरती देखील मोर्चा काढू.
भाजपचं नेमकं काय म्हणणं आहे आपण बघितलं, पण या राड्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील आंदोलनाची भूमिका घेतली. झाशीची राणी पुतळा परिसरात राष्ट्रवादीकडून या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेल्या भाजप कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
महागाईसाठी आमच्यावर अजून 10 केसेस दाखल होते, आम्ही मान्य करू, परंतु ते निवेदन द्यायला गेलं म्हणून हिटलरशाही पद्धतीने भाजपने ज्या पद्धतीने वैशाली नागवडेंना मारहाण केली त्याचं समर्थन कोणीही करणार नाही. भाजपला सद्बुद्धी द्यावा हनुमानानी की महिलांना मारणं हे योग्य नाहीये, असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांना अक्कल कशी येईल असं आम्ही आंदोलन करतो.
दरम्यान पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिर परिसरात झालेल्या राड्यावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही यानंतर आपण बघणार आहोत.
जो प्रसंग झाला, स्मृती इराणी ज्या कॅबिनेट मंत्री आहेत त्या ठिकाणी पोलिसांच्या नजरेसमोर त्या ठिकाणी महिला कार्यकर्त्या आत जात होत्या. पोलिसांना याची कल्पना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिली, परंतु पोलिसांनी कानाडोळा त्या ठिकाणी केला. आणि त्याच्यामुळं मला वाटतंय सरकार पुरस्कृत दंडेलशाही दहशतवाद या ठिकाणी राष्ट्रवादी आणि शिवसेना त्या ठिकाणी करू पाहते असं मला वाटतं. कारण किरीट सोमय्या पुण्यात आले होते, त्याही वेळेला अशाच प्रकारची हुल्लडबाजी केली, परंतु भारतीय जनता पार्टी सरकार पुरस्कृत या हुल्लडबाजीला घाबरत नाही. ज्या ज्या वेळेला संघर्ष करायची वेळ येईल, भारतीय जनता पार्टी जशास तसं उत्तर देण्यास त्या ठिकाणी समर्थ आहे.
आणि पुढची बातमी आपण बघणार आहोत. राणा दाम्पत्यावरची सुनावणी आता 15 जूनला होणार असल्याचं कळतंय, कारण जामीन रद्द करण्याच्या याचिकेवरची सुनावणी आता 15 जूनला होते. राणांच्या वकिलांनी याबद्दल वेळ वाढवून मागितला होता आणि जामीन रद्द करण्याची सरकारी वकिलांनी एकीकडे मागणी केली होती, पण आता ही 15 जूनला सुनावणी होणार असल्याची माहिती कळते.